<laughs>
माहिती आहे का? अशी इंडस्ट्री
चला फास्ट कोण कोण आहे, फास्ट फास्ट कमेंट करायचे सगळ्यांनी.
मोठे सगळे लोक.
एकच जण आहे अजून तर कोणीच नाही आलेलं लाईव्हला. सगळ्यांनी फास्ट कमेंट करायची. पण कमेंट आज काय प्रॉब्लेम काय झालेला बघायचं एकदा, कारण दिवसभर तर प्रॉब्लेमच आहे आज, काहीच कळणार. त्याच्यामुळे सगळ्यांनी फास्ट कमेंट करायचे. फास्ट जे पण कमेंट करेल त्याचं नाव वगैरे केलं जाईल. एकशे शेहेचाळीस. चला फास्ट कमेंट करायची सगळ्यांनी, लाईक पण करा. वन फॉर्टी सिक्स. कोण कोण कमेंट करणार आहे? कमेंटवाल्यांनी नक्कीच कमेंट करायची फास्ट. अजून तर एक पण नाही. चला जे पण कोणी कमेंट करणार ते कमेंट करा. सगळ्यांनी आठवणीने कमेंट करायची, आठवणींनी. आपल्या कमेंटचा वेळ कमेंट बघतोय पण कमेंट काय अजून नाही. सेवन्टी फाईव्ह,
गुजरातला नेणार आहे.
एकशे शहाण्णव. चला दादा कमेंट करायची, पण नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि कमेंट पण करायची.
एकशे तीन. तर जे पण कमेंट करतील ते ठीक आहे, नाही केली तर राहिले.
Datta एवढं का ते हे जे आहे ना टिक केले तेवढं, बाकी काही करू.
हा, विशिका कापसे हाय, संजना सरदार हाय. बोला कुठून आहात तुम्ही पण सांगा सगळ्यांनी कमेंट तर. It's Viraj Patil Kolhapur. Okay दादा, लाईक पण करा दादा. It's Viraj Patil पण करायचे. संजना सरदार तुम्ही पण लाईक करा. संजना सरदार आप भी लाईक कर दो. और विशिका पाटिल शिरडी, अरे बाप रे शिरडी, आप भी लाइक कर दो. लाइव को लाइक कर दो सब फास्ट. जो भी लाइक करेगा उसका नाम तो जरूर लूँगा मैं. कौन कौन लाइक करेगा और आप जो भी बंदे जुड़ रहे हैं वो जरूर कमेंट में बोल दे, कमेंट कर दो. कमेंट रिप्लाई मैं तो दूंगा खुद, वो देता रहूँगा. और मेरी इंस्टाग्राम आईडी इंस्टाग्राम आईडी को भी फॉलो कर लो सब. इंस्टाग्राम आईडी मेरे रोहन ठाकरे हाय भाई, हेलो बोलो दादा. तुम कहाँ से? हम बीड़ महाराष्ट्र से हो. एक लाइक भी कर दो और जो जिसने कमेंट किया वो ज़रूर लाइक कर देना. लाइक तो आप करेंगे ऐसा आपके तो भरोसा है, लेकिन देखते हैं कौन कौन लाइक करता है. ऐसा नहीं है लाइक करने लाइक नहीं करते ऐसा थोड़ी नहीं, लेकिन लाइक तो सब करते हैं. और सब्सक्राइब भी जरूर कर देना, जो भी नहीं है वो ज़रूर सब्सक्राइब करना. हम लाइव के लिए ऐसे आते हैं कि लेकिन क्योंकि जो भी हमारे नए सपोर्टर है, कहाँ से कौन कर रहा है, ऐसी बातें पूछते पूछते रहते हैं. और लाइव का मतलब ऐसा कुछ नहीं है, मतलब हमारी फैमिली जुड़ रही है और आगे भी जुड़ेगी. दशरथ मोरे, विराज पाटील, विराज भाऊ लाईक करायचं आहे सगळ्यांनी. ज्यांनी कमेंट केलं ते ते सगळ्यांनी लाईक करायचे. एक लाईक करायला काही पैसे लागत नाहीत. वन थर्टी फोर दादा टेन्शन घेऊ नका. ओके. डाउनलोड ते मारे बा. नाही टेन्शन तर काय, टेन्शनचा विषय नाही. लाईक करा तुम्ही सगळे. टेन्शन कुठे घेते आपण, टेन्शन घेतच नाही. पण टेन्शन घेऊन काय होतं, काहीच नाही.
चला fast fast two sixty one. और कमेंट कौन कौन करेगा? एक कमेंट का तो अभी स्टार्ट हुआ है, जिसका भी कमेंट आएगा उसका ज़रूर मैं रिप्लाई दूंगा. किसी का भी कमेंट को इग्नोर नहीं करूँगा, कि सबकी कमेंट पढ़ रहा हूँ मैं, ऐसे नहीं. नाही पण लाईक पण करा तुम्ही. आता लाईव्ह आलात म्हटलं लाईक करायला काहीच अडचण नाही, बिंदास लाईक करू शकताय. लाईक करायला काही पैसे वगैरे नाही लागत, परत एकदा सांगतोय, त्याच्यामुळे लाईक करायलाच पाहिजे. वन थर्टी सिक्स एक लाईक झालं, कोणी लाईक केलं आता बघू. सगळे लाईक करतात छानपैकी, सगळे मनापासून धन्यवाद आहे. सपोर्ट पण चांगलाच करतात, असं नाही की सपोर्ट करत नाही. वन थर्टी सिक्स अभी तर एक सौ छत्तीस है. बंदे बहुत आते, चार सौ पाच सौ छः सौ तीनशे. मी जातो आता, बाय. ओके दादा, लाईक करून जा. लाईक केलेलं नाही, लाईक पण करून जा. जायचं तर ठीक आहे, सगळ्याला जायचंच आहे, पण लाईक करून जा, लाईक न करता जाऊ नको. अजून कोण कोणी नवीन जे आहे त्यांनी कमेंट करायची आणि सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तर बोलायचंच नाही, कारण आपले जे पण सगळे येतात ते सगळे नक्की सबस्क्राईब करून जातात. लाईक दोन लाईक डन झाल्या. कसली चर्चा चालू आहे, एकदम तुमच्यासोबत मन मोकळेपणा, ते टेक्नॉलॉजी सगळ्यांसोबत बोलणं आणि सगळे काय अशी काही विशेष चर्चेचीच गरज नसते. सगळ्यां आपल्या माणसासोबत आपण चर्चा केली तर बोललंच पाहिजे. आणि सगळे तर काही ना काही करतात, पण आपण वेगळंच काहीतरी करू ना, कारण सगळ्यासोबत बोलल्या भारी वाटतंय. असं नाही की नाही, म्हणजे कारण नवीन नवीन सगळे नवीन नवीन सपोर्टर भेटतात, त्यांच्यासोबत बोलतोच ना माणूस आपण. आपण कुठले आहात? मी बीड महाराष्ट्र. तुम्ही कुठून आहात तुम्ही पण सांगा. वन नाईन्टी सिक्स एवढे मोठे बघतात, हे कमेंट पण करतात. आदर्शनी मेंगले कुठे आहे दादा? बीड महाराष्ट्र. सगळ्यांनी इंस्टाग्राम I D लावलेली माझी इंस्टाग्राम I D YouTube चॅनलला लावलेली. इंस्टाग्राम I डीला पण तुम्ही फॉलो करू शकता सगळे ज्यांना, आणि फॉलो करतात ते, असं नाही की नाही करत, कारण बरेच जण फॉलो करतात. इंस्टाग्राम I D आपली लिंक लावलेली होती त्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही प्रोफाईलला गेल्यानंतर इंस्टाग्राम I D पण दिसते, इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करा सगळ्यांनी. आर्य ब्लॉग हाय, हॅलो दादा बोला. वन सेवन्टी फोर आदर्शनी म्हणजे धाराशिव महाराष्ट्र. अरे बाबा, धाराशिव म्हणजे काय जवळच आहे धाराशिव, लांब नाही आपल्यापासून. आम्ही नागपूर. अरे बापरे, नागपूरहून पण जॉईन झाले. तुम्ही लाईक करा, लाईव्ह लाईक करा. जे पण आत्ता कमेंट केलेले त्यांनी लाईक पण करायचं आहे आणि लाईक करताय सगळे, असं नाही नाही इग्नोर कोणी करत नाही, लाईक सगळे करतात ते. कोल्हापूर आपलं नागपूर धाराशिव सगळे जॉईन. आज नवीन नवीन जॉईन बरेच झाले, असं नाही की. दादा मी आणि आम्ही फ्रॉम अलिबाग. अरे हो, अलिबाग, मुंबईच्या पुढे अलिबाग. अलिबागला आलेलो होतो दादा मी, बीचवर आलो होतो अलिबाग. तुम्ही पण लाईक करा दादा. अलिबागहून जॉईन झालात म्हटलं लाईक तर करायलाच पाहिजे. लाईक तर बनताय दादा. फिफ्टी सिक्स लाईक पण करायचे, लाईक तर करा की तुम्ही पण लाईक करायचे. सगळे लाईक करतात, असं नाही की कोणी इग्नोर करते, सगळे सपोर्ट चांगला करतात. फिफ्टी सिक्स लाईक पण करायचे सगळ्यांनी बिंदास, सब चांगलाच करतात सगळे. आदर्श दादा कुठे तरी पाहिल्यासारखं वाटतंय, सो मेसेज केला. पण दादा मी फॅन आहो तुझा, मी तुझा. ओके. आता माहीत तर नाही कुठं पाहिलेलं आहे तुम्ही. मग काय करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. इंस्टाग्रामवर माझे भरपूर फोटो म्हणजे व्हिडिओज आहेत, तर दिसेल तुम्हाला कुठं जर म्हणजे आठवलं तर ठीक आहे. इंस्टाग्रामची I D माझी, इंस्टाग्रामच्या I डीची लिंक लावली, Datta yede ऑफिशियल म्हणून माझी I D इंस्टाग्रामला, Datta yede ऑफिशियल, तिथून तुम्ही नक्की फॉलो करून बघू शकता. सेवन्टी सिक्स पाहिलं असेल कुठं ना कुठं तरी पाहिलं असेल तुम्ही. ठीक. धाराशिव म्हटलं काय. ईश्वरी ताटे, ऑपरेशन कधी झाले जातं? कशाचं ऑपरेशन वगैरे नाही झालं. हेडफोन आहे ते, हेडफोन. ऑपरेशन कसलं करताय माझं? सगळ्यांनी इंस्टाग्राम I Dila follow करायचं. इंस्टाग्राम I D आहे आपली Datta yede ऑफिशियल म्हणून माझी I D, तिथून पण फॉलो करू शकता. बिंदास फॉलो करा. पण मी तुझे फोटो पण बनवले आणि इंस्टावर पण तुम्हाला मेन्शन बॅक नाही दिलं. तुझे फोटो पण बनवले आहे आणि तुम्हाला मेन्शन बॅक नाही दिलं. नाही, इंस्टावर कोणते फोटो दादा? फॉलो बॅक तर सगळ्याला दिलं आहे मी, असं नाही की नाही. अरे तो फॉलो केल्याशिवाय तर मेन्शन दिसणार नाही ना. मेन्शन तर दिसायला फॉलो तर करा ना तुम्ही नक्कीच. एकदा फॉलो करा आता जस्ट काय करा, अनफॉलो करून एकदा फॉलो करा, मी तुम्हाला फॉलो बॅक देतोय. ओके, बिंदा नक्कीच फॉलो देईल. फॉलो बॅक फॉलो करा, मी तुम्हाला फॉलो बॅक नक्की देतो. लाईन टेकला यूट्यूब व्हिडिओ बनवता मी. काही नातेवाईकाची जर असेल त्यांच्यासाठी काहीतरी सांगा. काही नातेवाईकाची काय नाही दादा, काय असतं माहिती का, सगळेजण नावं ठेवायला खूप असतात. आपण काय असते, काही जर करायचं म्हटलं तर काही ना काही पुढं तर करावंच लागतं. कारण आपण जर ते नातेवाईकाच्या ह्याच्या जर पडलो, कारण काय असतंय, नवीन जर काही करायला लागलं तर ते नावं ठेवणारे खूप असतात. परंतु ते नातेवाईक नावं ठेवणाऱ्याच्या पुढं तर त्यांना विषय करायचा नाही. कारण एक तर एक तर स्टार्टिंगला चॅनल खोलताना मी तर कोणालाच सांगितलं नाही, अजून पण कोणाला माहीत नाही माझं चॅनल आहे वगैरे. परंतु जसं व्हायरल होईल तसं माहीत होतं आहे. कारण नातेवाईकाचा विषयच घ्यायचा ना, नातेवाईक खूप नावं ठेवत असतात ते. परंतु आपल्याला जर पुढं जर काय करायचं असेल तर आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावाच लागतो. त्यांचा विषय काहीच घ्यायचा नाही. आपल्याला जे काय असते, आपल्याला जे आवड आहे ते आपण दाखवायचे असते. दुसऱ्याच्या ह्याच्यात पडलं काही काहीच करून देत नाहीत कोणी. त्याच्यामुळे जे तुम्हाला वाटतं ते योग्य ते करायचं असते. आदर्श मेंगरे, ऑपरेशन नाही रे, आम्ही सपोर्ट करून लाईक आणि पब्लिकला इंटरनेट पाहिजे. Okay okay. Thirty three, तुम्ही लाईक करा आधी लाईव्ह. एंटरटेनमेंट तर सगळेच करतात, कारण तुम्हाला विचारलं का तुम्ही कसे आहात का, कोणी विचारले का सांगा? सगळ्यांना विचारलं का तुम्ही कुठून आहात, सपोर्ट करताय, कुठले आहेत, काय, तुम्हाला कधी विचारले का कोणी यूट्यूबवरने सांगा मग. तुम्हाला विचार कसे आहात ते पण कधी कोणी विचारले का यूट्यूबवर? नाही. ते बोलतोय मी, बाकी नाही. सॉरी, मिस्टेक झाली. ओके, काय अडचण नाही. Fifty nine, fifty nine,
आपले तिथे हे लावून कुठे गेले?
fifty one. अजून कोणी नवीन जे असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. जे पण नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब तर करायचं. Forty three, thirty eight, Thirty six. चला भेटू नेक्स्ट लाईव्हला. सगळ्यांनी पूर्ण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो पण इंस्टाग्रामवर पण फॉलो करा सगळ्यांना. ओके, सगळ्यांना बाय. लवकरच लाईव्ह स्ट्रीम आपली चालू. दादा येतोयस का? येतोय नागपूरला मग ओके, नक्कीच येईल. आल्यावर सांगा. उमेश साळुंके बोला की बोला बोला. बोलतोय सगळ्यांना. तुम्ही जर कमेंट केली तर नक्कीच बोलाल. जे कमेंटवर बोलताय त्यांच्यासोबत आपण सगळ्यासोबत बोलतो. Twenty six. पंधरा उत्तर मारो.
पायथागोरसचा सिद्धांत माहिती आहे का तुम्हाला? दाखवतो पायथागोरसचा सिद्धांत बघा. हे बघा, दिसतंय असं. पायथागोरसचा सिद्धांत लागू होतोय.
<laughs> अरे पायथागोरस. Twenty nine. चला भेटतो नेक्स्ट लाईव्ह. ओके, बाय सगळ्यांना.